निकालाच्या आधी शेअर बाजारात ऐतिहासिक उसळी. निफ्टी पहिल्यांदाच तेवीस हजार तीनशेच्या वर. अदानी ग्रुपचे शेअरसहित तेजीत. मार्केट कॅपमध्ये मोठी वाढ. आसाममधील तेरा जिल्ह्यात पूरस्थिती. पाचशे चौसष्ट गावं पुराच्या विळख्यात. मृतांची संख्या चौदावर. पश्चिम बंगालच्या देगंगा विधानसभा मतदारसंघातील बूथ क्रमांक एकसष्ट वरती आज पुन्हा मतदान. मतदान केंद्राभोवती कडक पोलीस बंदोबस्त तैनात. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपी मुलाची पोलिसांकडे कबुली. दारूच्या नशेमुळे त्या रात्री घडलेलं आठवत नाही. रक्तासाठी डॉक्टरांचा आग्रह असल्याचा शिवानी अग्रवालचा जबाब. निवडणुका संपताच टोलची धाड सुरू. मुंबई पुण्यासह देशभरातल्या टोलमध्ये तीन ते पाच टक्क्यांपर्यंत वाढ. मध्यमवर्गीयांना झटका. निवडणुका संपताच दुधाच्या किमतीत वाढ. अमूलनं सर्व प्रकारच्या दुधाचे दर प्रति लिटर दोन रुपयांनी वाढवले. आजपासून दरवाढ अंमलात. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात चार जूनला मतमोजणी. मतमोजणीसाठी केंद्रावरती चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचारी नियुक्त. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत बदल. शंकरवाडी ते दहिसर चेक नाक्यावरती खासगी बसेस आणि अवजड वाहनांना प्रवेश बंदी. चार जून रोजी सकाळी सहा ते संध्याकाळी सात पर्यंत वाहतुकीत बदल. बोरिवली रेल्वे स्थानकात केबल तुटल्यानं पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत. जलद मार्गावरील चर्चगेटच्या दिशेनं धावणाऱ्या गाड्या उशिरानं. बोरिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक आणि दोन वरील सेवा ठप्प. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शहाजी बापूंच्या भेटीला. ब्रीच कँडी रुग्णालयात शहाजी बापूंच्या गुडघ्यावर नुकतीच झाली शस्त्रक्रिया. मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर बरे होण्यासाठी दिल्या शुभेच्छा.